सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता अर्जुन, सायली, मानसी आणि सर्व मित्र हे एकमेकांसोबत भरपेट गप्पा मारत असतात. तर साक्षी ही फक्त इकडे तिकडे बघत असते आणि साक्षीकडे बघत असतो तो फक्त केदार. केदारच्या मनात साक्षीविषयी संशयाची पाल चुकचुकलेली असते आणि या साक्षीला आपण पहिल्यांदा कुठेतरी बघितलंय, पण आपल्या ध्यानात येत कसं नाही, असे आता वारंवार केदार हा साक्षीकडे बघत विचार करत असतो. तेवढ्यात आता एका मित्राला केदार हा आपल्याकडे बोलावतो. दोघेही बाजूला जातात. दोघेही मित्र बाजूला येताच तो मित्र केदारला म्हणतो की काय झालं रे? तर केदार म्हणतो की मला वाटतं या साक्षीला मी कुठेतरी बघितलंय. तर तो मित्र म्हणतो की अरे, ती चैतन्यची गर्लफ्रेंड आहे, हे कसं शक्य आहे? तेव्हा केदार म्हणतो नाही, पण तरीसुद्धा मला वाटतंय की ही साक्षी आपल्या कॉलेजमध्ये वेळोवेळी यायची. तो मित्र म्हणतो की मला तर काय आठवत नाही बाबा, आणि तुला जर एवढं वाटतंय ना तर तिला जाऊन विचार ना तू, चल बरं केदार, असे तो मित्र आता केदारला सांगतो. तर लगेच केदार विचार करतो की साक्षीलाच जाऊन विचारायला हवं की तिचा आपल्या कॉलेजशी काय संबंध आहे म्हणून. इकडे आता अर्जुन, मानसी सर्वजण गप्पा मारत असतात. तर आता केदार हा साक्षीकडे येऊ लागतो. तर साक्षी ही एकटक नजरेने आता केदारकडे बघू लागते. इकडे आता नागराज हा महिपतच्या माणसाची भेट घेण्यासाठी कॅफेमध्ये आलेला असतो. तेव्हा महिपतची माणसे आता नागराजला म्हणतात की बोला सेठ, महिपतसाठी आम्ही कोणतंही काम करायला तयार आहे. नागराज म्हणतो मी तुम्हाला तेच सांगायला आलोय. तर आता इकडे नागराज हा त्या माणसाला म्हणतो की आपल्यासाठी एक कॉफी सांगा ना. तर तो माणूस उठू लागतो. तेवढ्यात नागराज त्याला खाली बसवतो आणि म्हणतो की तुम्ही थांबा, तुम्हाला नाही झेपायचं हे. आणि पटकन नागराज आता काउंटरवर जातो आणि त्या मालकाला कॉफीची ऑर्डर देऊ लागतो. पण त्याच वेळेस रविराज आणि तन्वी त्याच कॅफेमध्ये कॉफी पिण्यासाठी आलेले असतात. तर तो कॅफे बघून रविराज हा इकडे तिकडे बघू लागतो. इकडे आता काही मैत्रिणी रियुनियनमध्ये म्हणतात की या सगळ्यांच्या आता कॉलेजच्या गप्पा किती वेळ ऐकायच्या, मला तर आता खूप बोर होतंय. त्या मैत्रिणी म्हणतात की अगं सायली, तू बोर नाही झाली का गं? सायली म्हणते की कसं होईल, अजिबात नाही, मला यांच्या रियुनियनच्या गप्पा मारून खूप इंटरेस्ट वाटतोय आणि याच निमित्ताने आपल्याला आपल्या नवऱ्याची एक वेगळीच बाजू समजून घ्यायला मिळते नाही का, असं आता सायली त्या मैत्रिणींना सांगते. तर त्या मैत्रिणी म्हणतात की सायली, तुझं यांच्यावरती खूपच प्रेम दिसतंय. तेवढ्यात एक मित्र तिथे येत म्हणतो की अरे तुम्ही इकडे काय करता, चला तिकडे बसा. तर त्या सर्व मैत्रिणी पुन्हा आता गप्पा मारायला जातात. तर आता इकडे चैतन्य हा साक्षीला त्यांच्या कॉलेजमधले ते फोटो दाखवत असतो. ते बघून आता मानसी अर्जुनला म्हणते की अरे मगापासून मी बघते या दोघांचं काय चाललंय आणि हा तर बायकोचा एकदमच चोरू का गुलाम झालाय, तो तर चैतन्य बायकोला सोडतच नाहीये. सायली आणि अर्जुन ते ऐकून आता चैतन्य साक्षीकडे बघतात. तर आता अर्जुन रागाने म्हणतो की या चैतन्या साक्षीशिवाय काही दिसतच नाही. तर पटकन आता सायली ही अर्जुनच्या हातावर हात ठेवते आणि अर्जुनला बोलण्यापासून थांबवतं.
तर एक मित्र म्हणतो की अरे त्याचं काय आहे ना, ती साक्षी आपल्याला कुणाला ओळखत नाही ना, म्हणून ती चैतन्याच्या सोबत राहत असेल. दुसरा समीर म्हणतो की अरे त्यात काय एवढं, सायली वहिनी तरी आपल्याला कुठं ओळखत होत्या, तरीसुद्धा आपल्यात मॅच झाल्यात ना त्या. तर अर्जुन म्हणतो की माझी बायको नेहमी माणसांना जोडण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यात आता तो केदार हा चैतन्य आणि साक्षीकडे येतो. तर तो केदार म्हणतो की साक्षी, मला तुला काहीतरी विचारायचं आहे. तर साक्षी म्हणते की अरे विचार ना. केदार म्हणतोय की मी इथे आल्यापासून तुला ऑब्झर्व करतोय, मला सतत वाटतंय की मी तुला या अगोदर कुठंतरी बघितलंय. ते ऐकून आता साक्षीला मोठा धक्का बसतो आणि संशयाने आता चैतन्य साक्षीकडे बघतो. केदार म्हणतो कुठं भेटलो हेच मला आठवत नाही, या अगोदर आपण कुठं भेटलोय का? तर हसतच साक्षी म्हणते की अरे हे कसं शक्य आहे? साक्षी म्हणते तू मला कसा ओळखत असेल रे, मीच तुम्हा सगळ्यांना पहिल्यांदा भेटते. तर चैतन्य लगेच हसू लागतो. साक्षीला केदार म्हणतो की आमच्या कॉलेजमध्ये तुझं कोणी ओळखीचं होतं का, म्हणजे मित्र मैत्रीण कोणीही असेल साक्षी, ज्याला तू कधीही भेटायला आली असेल? तर साक्षी म्हणते नाही नाही, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. साक्षी म्हणते की मी तर तुम्हा सगळ्यांना पहिल्यांदा भेटायला आले आणि कदाचित माझ्यासारखी दिसणारी व्यक्ती तुम्हाला समजत असेल. इकडे आता सायलीसुद्धा आता केदार आणि चैतन्यकडे येऊ लागते आणि साक्षीचे लक्ष आता सायलीकडे जाते. साक्षी विचार करते की या कॉलेजशी माझा काही कनेक्शन आहे, हे जर त्या सायलीने ऐकलं तर मग माझा खेळ खल्लास होईल. इकडे आता केदार साक्षीला म्हणतो की माझ्या डोक्यातून जातच नाहीये, मी तुला कुठेतरी बघितलंय. तर साक्षी म्हणते तुझा काहीतरी गैरसमज होतोय. साक्षी म्हणते की मी तर या कॉलेजचं नाव पहिल्यांदाच या चैतन्याच्या तोंडातून ऐकलं आणि तेही 6-7 महिन्यापूर्वी. इकडे आता रविराज आणि तन्वी तो नवीन कॅफे बघतात. रविराज म्हणतो की मी तर इथे कधी आलोच नाही आणि मला वेळच नाही मिळाला आणि इथे बहुतेक स्वतः ऑर्डर द्यावी लागते. तन्वी, बरं तू काय खाणार आहे बरं? तर तन्वी इकडे तिकडे नागराजला शोधत असते. रविराज म्हणतो तन्वी मी तुला काय विचारतो? तर तन्वी म्हणते की हो मी सँडविच खाईल. इकडे आता नागराज सुद्धा काउंटरवर ऑर्डर देत असतो. तेवढ्यात आता फोनवर बोलत रविराज हा ऑर्डर देण्यासाठी काउंटर शेजारी आलेला असतो. इकडे आता तन्वी ही नागराजला इकडे तिकडे नजर भिरभिरवून शोधत असते. तन्वी विचार करते की हा नागोबा इथेच भेटायला येणार होता, पण शेवटच्या क्षणी याने त्याची जागा तर बदलली नसेल ना. आणि आता इकडे ऑर्डर घेऊन नागराज हा त्या माणसाकडे जाऊ लागतो. तेवढ्यात तन्वीचे लक्ष महिपतच्या माणसाकडे आणि नागराजकडे जाते. तर तन्वी खूप खुश झालेली असते. इकडे आता मानसी ही अर्जुनच्या गळ्यात हात घालून फोटो काढत असते. तेवढ्यात सायली ज्यूस घेऊन तिथे येते आणि रागाने मानसीकडे बघत तो ज्यूस अर्जुनला देते. तर आता पटकन मानसी बाजूला होतात. सायली ही पटकन अर्जुन शेजारी बसते. तेवढ्यात आता अर्जुनचा एक मित्र येत अर्जुनला म्हणतो की सायली वहिनी, तुमच्या नवऱ्याला जरा 5 मिनटं मोकळं सोडा आणि थोडासा तुम्हाला विरह येऊ द्या, कारण आम्हाला थोडं काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे, असे म्हणत तो मित्र आता अर्जुनला बाहेर घेऊन जातो. इकडे आता सायलीसुद्धा मानसीला म्हणते, मानसी ताई तुम्ही थोडंसं बाजूला येता का, मला तुमच्याशी बोलायचं आहे. बाजूला येता सायली म्हणते की मानसी ताई मी तुम्हाला काही बोलणार आहे, त्याचा तुम्ही गैरसमज नका करून घेऊ बरं का. तर लगेचच मानसी म्हणते काय? सायली म्हणते की मानसीताई तुम्ही लग्न का नाही केलं? तर आता मानसी म्हणते की माझ्या मनामध्ये नवऱ्याची जी व्याख्या आहे ना तशी आजकाल मुलंच नाही आहे अगं, कदाचित म्हणून माझं लग्न राहिलं असेल. तेव्हा सायली म्हणते की कशी इमेज आहे तुमच्या मनात तुमच्या नवऱ्याविषयी? आणि मानसी म्हणते की सगळ्यात अगोदर माझा नवरा माझा मित्र असायला हवा, फनी. तर लगेचच सायली म्हणते की मग कॉलेजमध्ये तुमची मैत्री होतीच ना? सायली म्हणते की मग तेव्हाच काहीतरी घडलं असेल आणि मग तुम्ही तेव्हाच लग्न का नाही केलं? मानसी म्हणते की आमची मैत्री म्हणजे कुणाविषयी बोलते सायली तू? लगेचच मानसी म्हणते की अच्छा तू अर्जुनबद्दल बोलते आणि तू ओळखलं तर सायली. मानसी म्हणते की ॲक्च्युली मी अर्जुनशिवाय नवऱ्याचा दुसरा कुणाचाच विचार करू शकत नव्हते, माझं अर्जुनवर खूप प्रेम होतं ग सायली, आणि त्याचं हेच कारण आहे सायली की इतके वर्ष मी लग्न केलं नाही म्हणून, आणि इतक्या वर्षांनी आज जिजू मला भेटतोय तर मी खूप रोमॅन्टिक झाली सायली, तुला काय सांगू. तर लगेचच आता मानसी म्हणते की आता तर अर्जुन एवढा हँडसम दिसतो ना, त्याला बघता क्षणी मला असं वाटतं की आत्ता जाऊन त्याला मिठी मारावी म्हणून. तेव्हा लगेचच सायलीला राग येऊन सायली म्हणते की मानसीताई तुमची मैत्री होती तोपर्यंत ठीक होतं, पण आता तुम्ही माझ्या नवऱ्याविषयी बोलता एवढं लक्षात ठेवा. तेव्हा मानसी आता सायलीकडे बघू लागते. सायली म्हणते की आता आमचं लग्न झालंय, तुम्ही तर त्यांचा हात हातात घेता, त्यांना मिठी मारता आणि म्हणता की आता तर आम्ही प्रेम करतोय. रडत सायली म्हणते हे मी कसं सहन करायचं? तर मानसी हसू लागते आणि म्हणते की रिलॅक्स सायली, हे मी गंमत करत होते फक्त. तर आता मानसी म्हणते की अर्जुन हा फक्त माझा मित्रच होता आणि मित्रच राहील, आमच्यात प्रेम वगैरे काही नव्हतं सायली. तर आता लगेचच मानसी म्हणते की अर्जुन फक्त तुझाच आहे सायली. तेव्हा सायली म्हणते की मानसीताई मला माफ करा, माझा गैरसमज झाला होता. तर आता सायली म्हणते की मानसी यामध्ये तुझी काहीच चूक नाही आहे. तेव्हा मानसी म्हणते की चूक कशी नाही, अगं जिजू माझ्या कॉलेजमध्ये होता ना तेव्हापासून मी असंच वागत होते, पण आता मला कळलं आहे की जिजूचं सुद्धा लग्न झालं आहे आणि अर्जुन सुभेदारांच्या गोड बायकोला त्याच्याजवळ कुणी गेल्यालं तिला कसं आवडेल, असे मानसी सायलीला बोलते. मानसी म्हणते की मला तुझं आवडलं सायली, एखादी गोष्ट तुला आवडली नाही तू डायरेक्ट मला येऊन बोलली आणि माझ्याशी शेअर केलं, मला ही तुझी प्युअर ट्रान्सपरन्सी आवडली आणि म्हणूनच तू खूप प्युअर हार्टेड दिसते सायली, असे आता मानसीने सायलीला सांगितलेलं असतं. इकडे आता ते दोन मित्र लगेच सगळ्यांना बोलावून अनाऊन्समेंट करतात की आपण इथे खायला आलो का? तर सगळे म्हणतात नाही. तेव्हा तो मित्र म्हणतो की आपल्याला एंटरटेनमेंट करायला आवडेल का? तर सगळेजण हो म्हणतात. तर ते मित्र म्हणतात की सांगा मग आपल्या बॅचचा सर्वात लाडका कोण? तर सगळेजण एकमेकांकडे बघू लागतात आणि लगेच सगळेजण अर्जुनकडे बघतात. तर अर्जुन आता हार्मोनियम वाजवू लागतो आणि सर्वजण आता आनंदी होऊन टाळ्या वाजवत असतात.
मानसी म्हणते की कमॉन जिजू. तर आता अर्जुन हार्मोनियम वाजवण्याचे थांबवतो तेव्हा लगेच दुसऱ्या मित्राची ती बायको म्हणते की आता तर हे गाणं झालंच पाहिजे, कमॉन अर्जुन. तर आता अर्जुन म्हणतो की मला गाणं गाता येत नाही, मी फक्त गिटार वाजवणार आहे, तुम्ही म्युझिक म्हणा. तर आता अर्जुन गिटार वाजवू लागतो. तर आता लगेच अर्जुन हा हार्मोनियम वाजवू लागतो. तर सायली आता तिच्या गोड गळ्याने आता गाणं गुणगुणू लागते. तर अर्जुन हा सायलीकडे बघतो आणि अर्जुन खूप खुश झालेला असतो. सायली आता भन्नाट गाणं गात असते. तर अर्जुन आता गिटार वाजवून आता सायली शेजारी आलेला असतो आणि सर्वजण चुटकी वाजवत गाण्याचा मनमुराद आनंद घेत असतात. फक्त आणि फक्त साक्षी आणि चैतन्य इकडे तिकडे बघत बसलेले असतात. तर आता सायलीने म्हटलेले ते गाणे आता ऐकून अर्जुन खूप खुश झालेला असतो. त्यानंतर आता इकडे सायली ही त्या फोटोसमोर येते आणि ते सर्व कॉलेजचे फोटो बघू लागते. त्यात आता साक्षीचा कुणालसोबतचा एक फोटो आता सायलीच्या नजरेसमोर येतो आणि लगेच सायली तो फोटो घेऊन आपल्या पर्समध्ये ठेवते आणि अर्जुनसोबत घरी येते. बेडरूममध्ये आलेल्या अर्जुनसमोर आता सायली तो फोटो धरत म्हणते की सर, हा फोटो बघितला का? तर लगेचच अर्जुन म्हणतो कोणता? आणि सायली तो फोटो आता अर्जुनला दाखवते आणि म्हणते की या फोटोमध्ये साक्षी ही कुणासोबत आहे? तेव्हा लगेचच साक्षीचा कुणालच्या मिठीतला तो फोटो बघून अर्जुनला मोठा धक्का बसतो आणि लगेचच अर्जुन म्हणतो की म्हणजे साक्षी ही कुणालची गर्लफ्रेंड होती. आणि ते ऐकून आता सगळ्या सत्याचा आता अर्जुन समोर भयानक उलगडा झालेला असतो. आणि इकडे आता केदारने साक्षीच्या समोर आणि चैतन्याच्या समोर मोठा भयानक उलगडा केलेला असतो आणि साक्षी आणि कॉलेजचे कनेक्शन समोर आणलेले असते. तर आता साक्षी ही कुणालची गर्लफ्रेंड असल्याचे सत्य अर्जुन कसा चैतन्य समोर आणतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा.